जय भीम. आज भारतीय संविधान क्रांती मोर्चाचे आयोजन संघर्ष समितीतर्फे करण्यात आले आहे. महात्मा फुले पुतळा ते कलेक्टर ऑफिसवर हा मोर्चा नेण्यात येणार आहे. विशेषतः संविधानाविषयी अनिल मिश्रा यांनी अनुदार वक्तव्य करून सबंध दलित समाजाच्या भावना दुखवल्या आहे. त्याच्या निषेधार्थ आणि विविध मागण्यांच्या संदर्भात हा मोर्चा काढण्यात येणार आहे. थोड्याच वेळामध्ये हा मोर्चा निघणार आहे. आम्ही तुम्हाला लाईव्ह हे मोर्चाचं प्रक्षेपण दाखवणार आहोत.
जनतेचं मॅग्ना कार्टा या संविधानाच्या आधारे आपल्याला द्यायचं आहे. त्यासाठी म्हणून आपण सर्वांनी कृपा करून सामील व्हावं. आता ते एक थोड्याच वेळामध्ये मोर्चाचं एकंदर
आपला मोर्चा आपल्या सर्वच मोर्चे शांततेत निघतात, परंतु जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी जे अपमानास्पद मिश्रा नावाचं एक पिसाळलेलं कुत्रं भुकत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं एक विशेष होतं, म्हणणं होतं की आपला आवाज उठवण्यासाठी आपले आमदार बारा पाहिजे, खासदार बारा पाहिजे, आपलं निवेदन कलेक्टर तिथं पोहोचील, परंतु आपल्याला न्याय मिळणार नाही, कारण या सरकारमध्ये सगळे जातीवादी लोक आहेत, आमदारापासून खासदारापासून सर्व जातीवादी लोक आहेत. परंतु आपली चळवळ जिवंत ठेवण्यासाठी नेहमी आपल्याला मोर्चे काढावंच लागतील आणि त्यांच्या छाताडावर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जय भीम.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधान क्रांती महामोर्चांचा.
कृपया दोन दोनच्या लाईन लावा.
भारतीय संविधानाचा विजय असो.